पुण्यातील बैठकीत काका पुतण्या एकत्र, शरद पवारांच्या प्रश्नावर अजितदादांचं उत्तर, पण बघणं टाळलं. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते ajitpawar नेहमीच पक्षाचे संस्थापक शरद पवार यांच्या समवेत स्टेज शेअर करण्याचं टाळतात. मात्र शरद पवार अजित पवारांसमोर आवर्जून येतात. यापूर्वी सुद्धा एक दोन वेळा असे प्रसंग घडले आहेत. आता पुणे जिल्ह्याच्या नियोजन मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीतही शरद पवार आणि ajitpawar समोरासमोर आले होते. पुण्याचे पालकमंत्री म्हणून ajitpawar यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली, तर राज्यसभा खासदार म्हणून शरद पवार या बैठकीला उपस्थित होते. आणि विशेष म्हणजे शरद पवार हे बैठकीसाठी 5 मिनिटं आधी सभागृहात आले होते, तर नंतर आलेल्या अजित पवारांनी 2 खुर्च्या सोडून बसणं पसंत केल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे बैठक पूर्ण होईपर्यंत ajitpawar आणि शरद पवार आणि सुप्रिया सुळे बसलेल्या बाजूला बघणं टाळलं होतं. त्यामुळे पुण्यातील या DPDC बैठकीची पुणे जिल्ह्यात आणि राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगलेली आहे. उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री ajitpawar यांच्या अध्यक्षतेखाली पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. विभागीय आयुक्त कार्यालयात दुपारी 2 वाजता DPDCच्या बैठकीला सुरुवात झाली होती आणि या बैठकीला खासदार आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासह खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि जिल्ह्यातील आमदार पदाधिकारी उपस्थित होते. यापूर्वी महाविकास आघाडी सरकार असताना शरद पवारांनी अचानकपणे DPDC बैठकीला हजेरी लावली होती. त्यानंतर आज DPDC बैठकीनिमित्त पवार काका पुतणे समोरासमोर आल्याचं पाहायला मिळालं. तसंच या बैठकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते आणि पालकमंत्री ajitpawar यांच्या थेट सवाल जवाब पाहायला मिळाला. तर शरद पवार यांनी सुद्धा बारामतीतील दूषित पाणी येत असल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. Bureau report, SBN Marathi, Pune.